तुला सा सापाची गोष्ट, नागाची गोष्ट ऐकायची? ऐकायची? कोणती गोष्ट ऐकायची? नागोबाची?
नाही.
मग सापाची गोष्ट ऐकायची? सापालाच नाग म्हणतात. हा, मग तुला सांगू का गोष्ट? मग आधी म्हण, लाईक, शेअर, सबस्क्राईब करो.
आई,
आता माझी मम्मी नागपंचमीची गोष्ट सांगणार आहे. म्हण, तू म्हण. माझी मम्मी नागपंचमी ची गोष्ट सांगणार आहे.
मम्मी
तुम्ही सगळेजण ऐका. नागपंचमीची कथा. आटपाट नगर होते. तिथे एक शेतकरी होता. त्या शेत शेतामध्ये नांगराचे एक वाळूळ होते. श्रावण महिना होता. तो शेतकरी नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता वाळूला धक्का लागला आणि ते मेले. त्याच्यामध्ये पिल्ले होते, ते सगळे पिल्ले मेले. थोड्या वेळाने तिथे एक नागिन आली. तेव्हा तिने पाहिले, तिथे वाळूळ होते आणि पिल्लेही नव्हते, दोघंही नव्हते. तेव्हाही तेव्हा ती इकडे तिकडे पाहू लागली. तेव्हा तिला नांगर रक्ताने भरलेले दिसले. तसेच तिच्या मनात आले, या नांगराने माझे पिल्ले मेली. मग तिने मनात ठरवले की आपण आता या शेतकऱ्याचा निवंश करावा मनात आणले. मग तिने शेतकऱ्याच्या घरी गेली. मग तिने शेतकरीच्या बायकोला, मुलाबाळांना, सुनांना, नातवंडांना सगळ्यांना चाव निवंश केलं, सगळ्यांना चावली. मग ते सगळेजण मरून गेले. मग तिला समजले, शेतकऱ्याला अजून एक मुलगी आहे, ती परगावी आहे. मग तिने ठरविले, त्या मुलीला पण द्वेष करावा. मग ती त्या गावी आली. मग तिने तिथे आल्यावर तिने पाहिले, मुली मुलीने एका पाटावर नऊ नागोबे काढले होते. त्यांना दूध दिले, नैवेद्य दाखवला, लाह्या वाहिल्या, दुर्वा वाहिली. त्या आनंदाने पूजा करू लागली. ती नागिन ते बघून आनंदाने संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. मग नागिन त्या मुलीला म्हणाली, बाई तू कोण? तुझे नाव काय? तुझे आई बाप कुठे आहेत? इतके म्हटल्यावर पोरीने डोळे उघडले. मग त्या मुलीने नागिन नागिन बघितली. नागिन बघितल्यावर ती घाबरली. तेव्हा नागिन म्हणाली, घाबरू नकोस, मी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर दे. मुलीने आपली सगळी हकीकत त्या नागिनला सांगितली. तेव्हा नागिनीला खूप वाईट वाटले. मग नागिन मनात म्हणाली, ही मुलगी किती चांगली, आपण तिच्या वडिलांचे निवंश करायचे ठरवले. घडलेली सगळी हकीकत मुलीने सांगितली होती. तेव्हा नागिनीने सर्व हकीकत त्या मुलीला सांगितली. आपले बहीण भावांना जिवंत करण्याचा उपाय विचारला. तेव्हा नागिनीने तिला अमृत दिले. तेव्हा मुलीने मुलगी ते अमृत घेऊन माहेरी आली. सगळ्या माणसांच्या तोंडात अमृत घातले. मग सगळे जितके जण मेले होते तितके सगळेजण जिवंत झाले. मग तिने बापाला सगळी हकीकत सांगितली. तेव्हा बापाने विचारले, हे व्रत कसे करायचे? मुलीने व्रत व्रताची सगळी विधी सांगितली. हे सगळं पाळणं नाही झाले तर नाही झाले, पण नागपंचमीच्या दिवशी जमीन नांगरू नये, भाज्या चिरू नये, तव्यावर शिजू नये, तळलेले खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा. तेव्हापासून शेतकरी नागपंचमी पाळू लागला. कशी वाटली ही गोष्ट? येशू, तुला आवडली की नाही नागपंचमीची गोष्ट?